अस्त्र जे आहे तर तिथंच थांबलेलं आहे.
तरी हे युद्ध पूर्ण नाही, माझी परीक्षा पाही, निमित्ते सहज करून या काही खेळ मज दावितसे.
आणि सुदर्शन मनात विचार करू लागलाय की म्हणले हे युद्ध नाही, म्हणले हे माझी परीक्षा बघायले, माझाच खेळ आहे. मग सुदर्शन काय झालंय की तिथंच गिरट्या घालू लागलेले, कारण हे युद्ध नाही हे सुदर्शनाच्या लक्षात.
ऐसा विचार करून चित्ती नमन केले नाथा प्रती, नमुनिया दक्षिण हस्ती जाऊन या विराजले.
आणि अशा पद्धतीत विष्णून जे चरपटी नाथावर टाकलेलं जे अस्त्र सुदर्शन होतं, त्या सुदर्शन चक्र चरपटी नाथापाशी आले. चरपटी नाथालाच त्या चक्राने नमस्कार केलाय आणि चरपटी नाथाच्या उजव्या हाताच्या तर्जनीवर ते काय झाले? विराजमान झाले.
चरपटा हाती सुदर्शन कुस्ती करिता मनोधर्म, मग तो चरपट चांगुलपणे प्रत्यक्ष विष्णू भासतसे.
आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं चरपटी नाथाच्या हातामध्ये सुदर्शन चक्र आल्याच्या नंतर चरपटीनाथ कसे दिसू लागले की प्रत्यक्ष विष्णू होतेच विष्णू त्यांच्यासारखे शोभू लागलेले.
एकीकडे वैकुंठनाथ आश्चर्य करी स्वचित्तात, म्हणे मोहुनी सुदर्शना ते घेतले कैसे अरिष्टाने.
आणि इकडं भगवान विष्णूला पण आश्चर्य वाटू लागले की हे सुदर्शन चक्र, अरे म्हणजे त्या बाळकाने कसं काय धारण केलं हे त्यांच्याच लक्षात येईना गेलं.
मग हाती गदा पळताळून घेता झाला रमारमान, तै चरपट तेथे दृष्टी पाहून भस्मची मुठी कवळीतसे.
आणि त्याच्यानंतर विष्णूने पुन्हा काय केले? गदा घेऊन आले. म्हणजे सुदर्शन गेलं का काय, म्हणजे आपण आता गदा घेऊन, म्हणजे भगवान विष्णू चरपटी नाथावर धावले तर चरपटी नाथाने काय केले? आपल्या झोळीतून भस्माची मुठी काढली आणि बघा कोणचं अस्त्र टाकले ते.
वाताकर्षण प्रयोग मंत्र सिद्ध करुणी तप पात्र, समोर लक्ष्मी कंज गात्र प्रेरी अस्त्र दुर्घटते.
आणि भगवान विष्णू हे गदा घेऊन धावल्याच्या नंतर चरपटीनाथांनी काय केले? भस्म काढून त्याच्यावर वाताकरण शक्तीचं अस्त्र टाकले आणि ते भगवान विष्णूवर टाकलेले.
मग ते अस्त्र पवन गती संचरते झाले हृदयाप्रती, तेने झाले अरिष्ट अति धडाडून पडियेले.
आणि जसं ते वाताकर्षण शक्ती चरपटीनाथाने टाकलंय तर तिथं म्हणजे आता अनिष्ट झाले. अनिष्ट म्हणजे काय? प्रत्यक्ष देवाधिदेव भगवान विष्णू सुद्धा पडलेले.
हस्त विभक्त होऊनी गदा पडती झाली क्षिती आल्हादा, पांचजन्य प्रिय प्रद गोविंदा सोडून या मिरवत.
आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे की सर्व त्यांच्या विष्णूच्या हातातले सुद्धा गदा, छत्र, जे काही ते सर्व शस्त्र त्यांच्या हातातले निसटून पडलेले. बोला
मग म्हणे आपल्या.
लागुनिया भूषणा ते घ्यावा.
आणि त्याच्यानंतर भगवान विष्णू सुद्धा काय झाले, चक्कर येऊन पडले. मग चरपटीनाथांनी काय विचार केलाय, म्हणले आता हे विष्णूचे भूषण आभूषण त्यांनी जे परिधान केले ते म्हणले आपण आता घेऊन जाऊ.
ऐसे म्हणून स्वचिंतात वैजयंतीशी काढून घेत गळा ओपुन्या मोळे ठेविता रत्नमुकुट विष्णूचा.
आणि चरपटीनाथांनी काय केले, ते वैजयंती माळ काढून घेतली, आपल्या गळ्यात घातली, विष्णूचा मुकुट पण घेतलेला आहे.
शंख चक्रादि करुण्या हाती घेतसे ब्रह्मानंदना गदा कक्षे माझी घालना शिवापाशी पातला.
आणि जेवढे बी भूषण होते विष्णूचे, शंख चक्र गदा पद्म, ते सर्व चरपटीनाथांनी घेतले आणि पुन्हा भगवान शंकराकडे गेलेले, त्यांना पण चक्कर येऊन पडलेलेच होते.
शिव पाहुण्या नजर किया तो कपाल पात्रा आणले पोटी ते घेऊन या झोळी तिरुतिया सोडून या चालिला.
आणि त्याच्यानंतर शिवाचे बी जे काय साहित्य होतं, शस्त्र होतं, डमरू बिमरू, ते बी सर्व त्यांनी घेतले आणि आपल्या झोळीत घातले.
चित्ती आगमन ध्यान तोरे पातला सत्यग्राम तिथिया पुढे शीघ्र येऊन उभा राहिला चरपटतो.
आणि चरपटीनाथाने काय केले, भगवान शंकराचे आयुध आणि विष्णूचे बी सर्व जे आभूषण आहेत ते घेतले आणि आपल्या वडिलाकडे म्हणजे ब्रह्मदेवाकडे सत्यलोकात गेलेला आहे.
पाचजन्य सुदर्शना सव्य अपसव्य करा कारण कक्षे गदा स्थान कस्तुर गळा शोभवे.
आणि त्याच्यानंतर चरपटीनाथाने काय केलं, तर विष्णूचे जेवढे आयुध घेतले होते ते स्वतःच परिधान केले होते आणि अशा पद्धतीत ब्रह्मदेवाकडे गेलेला होता.
ते पाहुण्या नाभिसुता विष्णूचे आभूषणाचिता मोल ठेवून मुगा मुगट विजायता अक्रते दिया चमकुनिया.
आणि त्याच्यानंतर हे सर्व ब्रह्मदेवाने बघितल्यानंतर त्याला विचारू लागले. आता काय विचारते ते ऐका चरपटीनाथाला.
ऐसे चिन्ह पाहता विधी मनिया सगळा विशाळ बुद्धे मन हे मुळा काय त्रिसुदिया केल्या येशी कळेला.
बसा आता तिथंच, आता काय नाही होत.
आणि त्याच्यानंतर ते असं ब्रह्मदेवाला असा विचार पडलाय आणि ते ब्रह्मदेव विचारू लागले, अरे हे मुला तू काय केलंस आणि कसं काय झालं हे, असं विचारू लागले.
4 मिनिट पुढे बसता पुढे.
माग चरपडता धरुणी हात आपुल्या अंकावरी घेता गोधरुणी पुसता चिन्ह कोटुनी आली.
नाही नाही, हो द्या पूर्ण आता तो. हा, म्हणजे पुन्हा पुन्हा दुसऱ्या याला. आता काय या करून राहिले त्या दुसरा अध्याय सुरू करू.
आणि हे सर्व आभूषण चरपटीनाथापाशी पाहून ब्रह्मदेवाने विचारले की हे बाळा तू हे कोणाकडून कसे आणले हे विचारू लागलेले.
हे रोमने ऐकता सहज शुक्राच्या कुसुमलता खेळत होतो पाहता माते पण करत आले.
आणि त्याच्यानंतर चरपटीनाथाने सांगितले, काय नाही म्हणले, मी त्या बगीच्यात गेलो आणि तिथं फुलं फळं थोडीसे घेत होतो आणि म्हणले तिथले शिपाई धावून आले माझ्या अंगावर.
मग म्या कोपे बनकर मारून टाकिले महिवर या कैवारे हरिहर झुंजावया पातले.
आणि म्हणले मी तिथले शिपाई मारून टाकले, म्हणजे मारून टाकले. तर म्हणले त्यांचा काय वार घेऊन म्हणले हरी आणि हर विष्णू आणि शंकर आले, मग म्हणले त्यांना बी मी पाडलं.
माग मी चित्ती शांत होणं विकळ गेले भव विभूषण तै अंगीचे भूषण घेऊन आलो आहे महाराजा.
आणि म्हणजे त्यांना मी चक्कर येऊन पाडलं, त्यांच्या अंगावरले सगळे वेशभूषण घेऊन मी तुमच्याकडे आलोय असं चरपटीनाथ ब्रह्मदेवाला सांगू लागले.
ऐशी ऐकता चरपट गोष्टिया परत सकला परमेष्टे मग धरुया नाथ चरपटिया गौरविता बाळते.
आणि असं बघितल्यानंतर ब्रह्मदेवाला एक आश्चर्यच वाटले. त्यांनी चरपटीनाथाला आपल्या गर्व बी वाटले, आपल्या हृदयाला धरून कवटाळून घेतलेले.
म्हणे वत्सा माझ्या ताता आज तुझा विष्णू निश्चिता महादेव तू आराध्य दैवता मदसह जगाता.
आणि त्याच्यानंतर ते म्हणले, पण बाळा हे पराक्रम केलास म्हणजे पण जरा उलटा झाला नाही म्हणजे महादेव विष्णू हे माझाच पिता आहे आणि महादेव सर्व सृष्टीचा एक रक्षण करता पोषता अशा पद्धतीने म्हणू लागलेले.
तरी ते होती लगत प्राण मग माही त्या वचने वाचून आश्रय रहित होणा जीवित्वा पुढे न चलावे.
आणि जर म्हणले ते गतप्राण झाले तर मी बी मेल्यासारखंच आहे, म्हणजे आता मी काय करीन?
तरी बाळा उठवे घिया केले शिरोण्या करे निरोगे ना तरी माझा जीवित्व भागी अत्यंत दृष्टी करुणी जाई का.
आणि ब्रह्मदेव चरपटीनाथाला सांगले, एक तर तू काय कर, ते भगवान शंकराने विष्णूला उठव, नाही तर काय कर, मला तरी मार.
ऐसे बोलता चतुरानना चित्त वेचिला कृपे करुणा म्हणे ताता उठिना सकळी का चलाके.
आणि त्याच्यानंतर चरपटीनाथ मला काही नाही बाबा म्हणलं, तुम्ही माझ्यासोबत जा म्हणले, मी भगवान विष्णूला शंकरात नाही जेवढे ते होते तिथल्या सर्व शिपायांना सर्वांनाच जीवदान देतो उठवतो म्हणले.
मग विद्यानी चरपटनाथा तोरे पातला अमरपुरीता तो हरिहर अस्तविता चतुरानने देखिले.
आणि त्याच्यानंतर ब्रह्मदेवाने चरपटनाथ तिथं आले नंतर ब्रह्मदेवाने स्वतःच्या नजरेने बघितले की भगवान विष्णू आणि शंकर कसे आस्ताव्यस्त अवस्थेत पडलेले आहेत.
माग प्रेमातुरान या डोळा म्हणे वेगी उठल्या बाळा वात आकर्षणा चरपटे कळा काढून या घेतले.
आणि त्याच्यानंतर ते पाहिल्यानंतर चरपटीनाथाने जे आपलं वाताकर्षण नावाचं अस्त्र टाकलं होतं, श्वास बंद करणार, ते काढून घेतलेलं आहे.
वात प्रेरणा मंत्र जपुण सावध केले सकळ देवजन उपरी जे कागद प्राण संजीवनीने उठविले.
आणि पुन्हा वात प्रेरक अस्त्राने टाकले आणि सर्वांना सावध केले आणि जे मृत्यू पावले होते त्यांना संजीवनी मंत्राने जीवित केलेले आहे.
सकळ सावधानिया पाठी भरमा करिया धरुणे चरपटी विष्णू बाबांच्या पदपुट्या निजास्ते लोटिला.
आणि त्याच्यानंतर सर्वांना जिवंत केले. सर्व झाल्याच्या नंतर ब्रह्मदेवाने चरपटीनाथाला घेऊन विष्णू आणि शंकराकडे गेलेले.
परे विष्णू चेन्ना भूषणास्मिता पाहुणी अरमानात कोण हा विधी ते पुसता तोही पणे सांगतसे.
आणि त्याच्यानंतर ब्रह्मदेवाला आणि महादेवाकडे गेल्यानंतर याच्यापाशी सगळे विष्णूचेच आभूषण बघितल्यानंतर एक भगवान शंकर विचारू लागले, ते कोण आहे म्हणून.
मांग जन्मापासून अवतार लक्षणा विधी सांगे देवा कारणा. विष्णू सकळ वृत्तांत ऐकुणा गिरवे लागी चुकवी.
आणि विष्णूला आणि शंकराला चरपटीनाथाच्या जन्मापासूनच सर्व कथन सांगितलेलं आहे.
मग म्हणे मम भूषणे वर्तिले नाही व्यर्थपणा. माझाची अवतार जाणा चरपटनाथ आहे हा.
आणि त्याच्यानंतर ते म्हणाले, ते विष्णूच्या बी लक्षात आलं, ते म्हणले माझाच अवतार आहे हा चरपटनाथ म्हणजे.
मग परमेष्ठी हास्य करुणा चरपटांगीचे काढून भूषणा. विष्णू लागी देऊन या चरणी माता ठेवितसे.
आणि त्याच्यानंतर जे चरपटीनाथांनी भगवान विष्णू पसले जे आभूषण काढून घेतले होते ते सर्व विष्णूला दिलेले आहेत आणि त्यांचं दर्शन घेतलेलं आहे.
असो सकळांचे समाधान पावनी पावले स्वतान. चरपटावतार पिपलायना सर्व देवा लागी समजला.
आणि त्याच्यानंतर सर्व उठलेले आणि चरपटीनाथाचा हा अवतार पिप्पल नारायणाचा अवतार आहे हे सर्व देवांच्या लक्षात आलेले आहे.
कपाळ पात्र शिवे घेऊन गणासह पावला स्वतान. अमरपुर्या सहस्रण देवासहित गेलाशे.
आणि त्याच्यानंतर भगवान शंकर आपल्या कैलासात गेले, इंद्र पण आपल्या अमरपुरीला म्हणजे गेलेला आहे, सगळे आपापल्या स्वस्थानाला जाऊ लागलेले.
मांग विधिने चरपटनाथ करी वाहुना पाता झाला ब्रह्मस्थान. येईकडे नारद गायना करीत आला शुक्रापाशी.
आणि अशा पद्धतीत सर्व तिथला काय चालायचं, आपण म्हणायचं आपल्या भाषेत प्रोग्राम कार्यक्रम सर्व झाल्याच्या नंतर सर्व जिकडे तिकडे जाऊ लागल्याच्या नंतर नारद जे दुरून सगळं बघत होते, आपण काय म्हणायचं आपल्या भाषेत तमाशा बघत होते, ते काय झाले पुन्हा इंद्रापाशी गेले तर काय म्हणतात इंद्राला ते ऐका.
इंद्रा लागी नमस्कार करुणा म्हणे तुम्हा झाले थोर विघ्न. ते देखून ता नारद येऊन कळी करुणी गेलाशे.
आणि नारद मुनी इंद्रापाशी आले आणि इंद्राला म्हणले कावा म्हणले तुम्हाला लई विघ्न झालं, आणि म्हणले आता हे विघ्न करण्यासाठी होण्यासाठी कुठला कळीचा नारद आला होता हे नारदच इंद्राला विचारू लागले.
आम्ही तुमच्या दर्शना येता कळीचे नारद आम्हा म्हणता. तरी आजची कैशी बळगता कोणी दाविली तुम्हाशी.
आणि नारद म्हणले ते इंद्राला म्हणले ते काय म्हणले, आम्ही तुमच्या दर्शनाला येतो, इतक्या मायाने प्रेमाने येतो आणि तुम्ही आम्हाला हे मिळतात म्हणले आला कळीचा नारद, असं कसं म्हणले.
ऐसे नारद बोलता वचना मनी खोचला सहजनयना. चित्ती म्हणे हेची कारण नारदा मा बाहुलाशे.
आणि असं म्हणल्याच्या नंतर नारदाने की कोणता कळीचा नारद म्हणले होते ना, इंद्राला ठसलंय आणि ते म्हणले बरोबर हे हेच कळीचा नारद आहे एवढं करणार.
ऐसे समजून या स्वचिंतात कळीचे नारद कथान म्हणत अल्प पूजने गौरविता माग बोलले तयाशी.
आणि त्याच्यानंतर इंद्र म्हणलेलं आहे, चुकलं बाबा माझं, आतापर्यंत मी नारद म्हणेन पण कळीचा नारद कधी म्हणणार नाही, असं इंद्र नारदाला म्हणू लागले.
एरीकडे चतुरानना गेला स्वतः चरपटीशी घेऊन तया मागे नारद येऊन सत्यलोकी देखिला.
आणि त्याच्यानंतर ब्रह्मदेवाने काय केले, चरपटीनाथाला घेऊन सत्य लोकाला म्हणजे आपल्या लोकात आले आणि तेव्हाच नारद पण तिथं आलेले.
या परी पुढे खेळ मेळी प्रळय उत्तम पावली बळे मणिकर्णिकास या सर्व मंडळी स्थानासासी जातसे.
आणि त्याच्यानंतर आता ब्रह्मदेवाने एक वचन दिलं होतं मणिकर्णीचं स्नान करण्यासाठी, तीर्थ करण्यासाठी, आणि एक सुदिन आणि उत्तम मुहूर्त बघून चरपटीनाथाला घेऊन नारद घेऊन हे सत्यलोकात गेलेले मणिकर्णिकेच्या स्नानासाठी.
21 स्वर्गाचे लोक समस्त मणिकर्णिकेशी आले भोवता तया माझी चरपटनाथ विधी घेऊन आलासे.
आणि ब्रह्मदेवानी तिथं नेले आणि तिथं काय म्हणले, 21 स्वर्गातले देवता पण तेव्हा मणिकर्णिकेच्या स्नानासाठी आलेले होते.
मग ताता पुत्र करून या स्नान परतून आले स्वतः या उपरिया सहस्थिती होणं संसार भरला असे.
आणि त्याच्यानंतर काय केले ब्रह्मदेवाने आणि चरपटीनाथाने तिथलं बी स्नान केले मणिकर्णिकेचं आणि आपल्या स्वतःना म्हणजे सत्यलोकात आलेले.
नारद विद्या पूर्ण गमन मनी चिंता ते पावे स्थान तया मागे गौरुणा भोगावतेशी पातला.
आणि त्याच्यानंतर नारद आणि हे काय म्हणले, ते आता हे स्वर्गातलं झालं, आता पाताळातलं म्हणजे भोगावतीला पण जायचंय.
गिरे सुता चरपटीनाथा गमन करीत मही येता ते तेही करुण्या अन्य तीर्थ भोगावतीशी जातसे.
आणि त्याच्यानंतर ब्रह्मदेवाने आणि चरपटीनाथांनी पाताळातले सर्व तीर्थयात्रा करून भोगावतीचं पण स्नान केलेलं आहे.
करुण्या भोगावतीचे स्नान सप्त पाताळ दृष्टी पाहुणा बैरायाच्या घरी जाऊन वामना ते वंदिले.
आणि सप्त पाताळ बघितले, आतळ वितळ सुतळ रसातळ तळातळ आणि पाताळ हे सप्त पाताळ बघितले. आणि त्यांनी पुन्हा ब्रह्मदेवाने काय केले, सर्व सप्त पाताळाचं बी म्हणजे भ्रमण केल्याच्या नंतर राजा बळीचं पण भेट घेतलेली आहे.
बळीने करुण्या प्रमातिथ्य बोळविला चरपटीनाथ या परी स्वच्छ पूर्णनाथ भ्रमण करी महिषे.
आणि बळीने पण काय केले, ब्रह्मदेवाचं आणि चरपटीनाथाचं एक यथोचित एक स्वागत केले आणि सर्व करून त्यांना एक बोलले म्हणजे पाठवले तिथून.
ऐशी कथा सुरसा कुसुमाला ओपिया त्यासा कवी मानुसयासा भावे करुण्या अर्पितसे.
आणि अशा पद्धतीतलं हे जे कथानक आहे चरपटीनाथाचं ते मालू कवी धुंडीसूत यांनी काय केलंय, हे सर्व कथानक एक श्रोत्यांसाठी आपल्यासाठी एक मांडलेलं आहे.
नरहरिवंशिया धुंडी सुता अन्य भावे संता शरणगता मालू आईशे नाम ध्याप्रत ज्ञान करते निर्वतसे. स्वस्ति श्री भक्ती कथा सारा समस्त गोरक्ष काव्य सदा पशुभावी चतुरा यकुंज स्वाध्याय गोढा. श्री कृष्ण पुंडलिका विठ्ठल.